अखिल महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार संघाकडून एक दिवसीय धरणे आंदोलन. अखिल महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार संघाच्या वतीने संबंध महाराष्ट्रात तालुकास्तरीय तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर निलंगा येथे एकशे शहाऐंशी स्वस्त धान्य दुकानदारांनी जिल्हाध्यक्ष सुधाकर पाटील यांच्या अध्यक्षतेखाली एक दिवसीय धरणे आंदोलन सुरू केले.
अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, न्यूज loknayak.
महाराष्ट्राचे अन्न धान्य पुरवठा मंत्री व शासनाने मुख्य सचिव यांच्यासोबत गेल्या अनेक दिवसांपासून स्वस्त धान्य दुकानदाराच्या मागण्यांवर चर्चा करण्यात आली. पांढऱ्या शिधापत्रिका देऊन शासनाने शेतकरी योजना सुरू तर केल्या, मधीच ते बंद पडल्याने शेतकरी स्वस्त धान्य दुकानांवर दरवेळा खेटा मारत आहेत. बळीराजाला वारंवार दुखवणं हे चुकीचं आहे. त्यामुळे शेतकरी योजना पूर्ववत सुरू करावी, मानधनामध्ये शंभर रुपयांची वाढ करून द्यावा. त्याचबरोबर ग्राहकांना स्वच्छ अन्न मिळत नसल्याने त्यांचा आक्रोश दुकानदार अंगावर घेत असल्याने धान्य स्वच्छ पुरवठा करावा, अशा विविध मागण्यांसाठी निलंगा तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. शासन गांभीर्याने विचार केल्यास आमच्या मागण्या एका मिनिटात मान्य होऊ शकतात, त्याची तातडीने अंमलबजावणी होऊ शकते, मात्र शासन उदासीन आहे हे दिसतंय. त्यामुळे लेकरू रडल्याशिवाय आई दूध पाजवत नाही ह्या म्हणीप्रमाणे शासनाला आमचं दुखणं काय, आमच्या मागण्या काय आहेत हे त्यांच्यापर्यंत गेल्याशिवाय त्यांना समजणार नाही. म्हणून आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करून शासनाच्या निदर्शनास आमच्या मागण्या आणून देण्यासाठी प्रयत्न करीत असल्याचे आंदोलनकर्त्यांनी सांगितले. विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदार यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे सचिव यांच्याकडे सोपविण्यात आले आहे. या निवेदनावर अखिल महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार संघाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर पाटील, मंगेश चव्हाण आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
अखिल महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार महासंघाच्या वतीनं आज एक दिवसीय आंदोलन तहसील कार्यालयासमोर करण्यात आलं आहे. तुमची काय मागणी आहे, कशा पद्धतीची मागणी राहील, काय सांगाल?
आज अ, महाराष्ट्र राष्ट्रभाव दुकानदार संघटनेच्या वतीने अ, राज्याचे राज्याध्यक्ष सन्माननीय डी एन पाटील यांच्या आदेशानुसार आणि जिल्ह्याचे सन्माननीय अध्यक्ष सुधाकरदाजी पाटील यांच्या नेतृत्वाखाली संबंध लातूर जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात एक दिवसीय अ, धरणे आंदोलन या ठिकाणी आज ठेवण्यात आलेलं आहे. आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की दुकानदाराला तुटपुंज असं कमिशन या ठिकाणी मिळतं की दीडशे रुपये कमिशन या ठिकाणी तुटपुंज कमिशन दुकानदाराला मिळतं. त्या कमिशनमध्ये किमान शंभर रुपयाची वाढ शासनाने करावी ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर आम्हाला जे कमिशन मिळतं ते कमिशन महिन्याच्या पाच तारखेला आमच्या खात्यावर जमा व्हावं ही दुसरी आमची प्रमुख मागणी आहे. आणि गोदामातून येणारे जे प्लास्टिकचे बारदाना आहे ते प्लास्टिकचा बारदाना न येता ज्यूटचा बारदाना दुकानदारापर्यंत यावा आणि जे वजन आहे ते पन्नास पाचशे शासनानं आम्हाला द्यावं. त्याचबरोबर ए पी एल शेतकरी धान्य जे बंद पडलेलं आहे ते पूर्ववत या ठिकाणी चालू करून द्यावं.
ही योजना शासनानं सुरू केली, शासनानं बंद केली, काय सांगाल?
शासनानं चालू केली, शासनानं बंद केली हे बरोबर आहे, पण पर- परत अजून दुकानदार संघटनेच्या वतीने विनंती करतो शासनाला की परत ते आपण ते पूर्ववत चालू ठेवावं.
पर्यायी मार्ग त्याला आहे, पण परत शेतकरी म्हणतात किंवा दुसरा शेतकरी आहे, तेच शेतकरीला राशन चालू आहे, आम्हाला का नाही, असं ते.
जर आपल्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आपण पुढचा पवित्रा काय घेणार?
आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर सत्तावीस तारखेला आज प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन केलेलं आहे. येत्या दोन जुलैला आम्ही प्रत्येक जिल्ह्यात जिल्हाधिकारी समोर आमचं एक दिवसीय धरणे आंदोलन राहील आणि त्याचबरोबर आठ तारखेला मंत्रालयावर आमचा भव्य असा मोर्चा राहील. आणि एवढं करून सुद्धा सरकार जर आमच्या मागण्या मान्य नाही केला केल्या तर एक ऑगस्ट पासून संबंध महाराष्ट्रातील स्वस्त धान्य दुकानदार बेमुदत संपावर जातील.
म्हणजे शेवटी सरकार सर्वांनाच मुंबईला या असं म्हणतंय का?
सरकार असं या म्हणत नाही, पण शेवटी आई रडल्याशिवाय दूध पाजवत नाही या धोरणानं आम्ही सरकारकडे आई समजून आम्ही जातो.
कोणाच्या मार्फत आज तुम्ही निवेदन सादर केलं?
आम्ही आमचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष सुधाकरदाजी पाटील यांच्या मार्फत आम्ही तहसील तहसीलदारला दिलेला आहे, प्रधान सचिवाला आम्ही देण्यात आले आहे.